तुम्ही असं उभे राहा.
येस रेडी. मोबाईल माझ्या.
आलं का? आजचा हा जो प्रवेश आहे तो खऱ्या अर्थाने घरवापसीचा प्रवेश आहे. आपलं कुटुंब, आपल्या जीवाभावाचे लोक काही कारणामुळे थोडेसे बाजूला होते आणि आज सर्वजण परत एकदा आपल्या बरोबर आलेले आहेत. त्याचा एक वेगळाच आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसत असेल, बरोबर आहे का? आणि आपण आता स्वाभाविकपणे निर्णय हा घेतलेला आहे की आपले जे वेगवेगळ्या कारणामुळे, राजकारणाचा विषय असेल, इतर काही विषय असेल, थोडे दूर जे झाले असतील ते सर्व सहकारी जे आहेत त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आवाहन करायचंय की आपल्या खऱ्या कुटुंबात खरे जे आपले आहेत, खरे जे आपल्या जिल्ह्यासाठी झटतात, वेळ देतात, खरे आपल्या पाठीशी खंबीरपणे जे आहेत त्यांच्या बरोबरीने जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एकत्रित यावं असं आवाहन देखील करतो. आणि आपण विनंती करतो एक दोन शब्द त्यांनी बोलावे. दोन नाही, दोनच बोला, जास्त नको, एकदम शॉर्ट बोला, नंतर मोठा कार्यक्रम घेऊ आपण.
भारतीय जनता पार्टीच्या या विशाल मंचावर या विशाल या प्रवेशाच्या कार्यक्रमाचे आमदार आदरणीय राणा पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता कुलकर्णी साहेब, आता बाकीच्याचा वेळ घेत नाही.
सर्व मान्यवर म्हणा.
नेमका कोण विसरलं, माझी चूक शोधण्यामध्ये बरेच मंडळी माझे जुने असतात. थोडक्यात बोलायचं सांगितलंय तर गावात मोठा वाडा असतो आणि त्या मोठ्या वाड्याच्या सवासणी लय मानामानाच्या असतात. चुकून एकीला पहिलीला कुंकू लावलं, दुसरीला उशीर झाला की ती रुसली. अशाच पद्धतीने थोडस आम्ही रुसून बाजूला गेलो होतो. ना मी राणादादा रुसलो ना भारतीय जनता पार्टी रुसलो. दादाच्या मागे माझा सतत आग्रह होता की आमचा एकदा प्रवेश घालून घेऊ, एकदा गमछा घातला की माणूस अडकतो.
या पद्धतीनं आजचा जो आमचा प्रवेश, त्याच्या अगोदर आमची दादा म्हणल्याप्रमाणे घर वापसी होते आणि या घर वापसीमध्ये आपण सर्वजण या गोष्टीचे साक्षीदार आहात. दादा म्हटल्याप्रमाणे दादाचं फार मोठं व्हिजन आहे, पण या सगळं व्हिजनमध्ये विचार करताना अतिशय मोठा भयंकर असा त्यांच्याकडे संयम आहे. कोण गेलं, आलं, रुसलं, फुगलं, कधीही ते पुन्हा रुसले नाही. हा अत्यंत त्यांचा फार मोठ्या प्रमाणात आहे. राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी फार दुर्मिळ असतात, परंतु फार मोठ्या प्रमाणात आम्ही रुसलो, गेलो बाजूला, काय म्हणतात त्याला, भरकटलेलं विमान आमचं कुठं तर लँड झालं डोंगरावर. आणि मग या परिस्थितीत इकडं तिकडं डोळे उघडून बघितलं तर सगळा डोंगर डोंगर, चला बाबा आपल्या आपल्या घराला. या पद्धतीनं आम्ही इथं आलोय. परंतु या प्रवाहामध्ये राणादादांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं मनाचं मोठेपण करून आम्हाला माझ्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांना सामावून घेतलं. आम्ही सुद्धा तुमच्यासोबत काम करताना फार पूर्वीपासून काम करतो, परंतु आजची जी घडी आहे, आजच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका साध्या सोप्या नाही, सगळ्या शहराचा उकांडा झालेला आहे. हा जर सर्व बाजूला काढायचा असेल आणि विकासाची ब्लूप्रिंट जर तुम्हाला दाखवायची असेल तर राणादादाची समर्थ साथ. बरेच लोक म्हणते की तुमचे हात बळकट करायचे, हात बळकटच आहेत हो, परंतु तुमची साथ द्यायची या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आलो. अत्यंत प्रामाणिकपणे राहून सर्वांना विश्वासात घेऊन सर्व सहकारी जुने असताना सर्वांना सोबत घेऊन या निवडणुका अत्यंत चांगल्या पद्धतीने, चांगल्या फरकाने बरं का, नुसतं जिंकणारच नाही, चांगल्या फरकाने जिंकून एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगर परिषद फडकवू अशी त्यांना ग्वाही देतो. काही पदाधिकारी उशिरा आले, त्यांचा समजा सत्कार किंवा त्यांना प्रवेश राहिला असेल, आपण नंतर करूया. आता घरात जागा मिळाली, पहिल्या पंक्तीला बसलो तुम्ही दुसऱ्या पंक्तीला आपलं सगळ्याला मिळणार चान्स, मान सन्मान सर्वांना मिळतो, दादा कुणालाही दुरावत नाही. परंतु या सर्वांच्या समेत काम करताना आपला आनंद असाच द्विगुणित राहू द्या बरं का. आणि आपल्याला सर्वजण माझे जे सहकारी आहेत या ठिकाणी आले, जुने जे इथं माझे शिल्लक होते त्यांनी अतिशय आनंदानं गळा भेटीने स्वागत केलं, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परत एकदा दादाच्या मोठेपणाबद्दल मी बोलतो की मोठ्या मनानं, मोठ्या अंतकरणानं त्यांनी आम्हाला या विशाल भारतीय जनता पार्टीच्या सागरामध्ये काम करण्याची संधी दिली. त्याच्यामधून आमच्याकडूनही जनसेवा घडो अशी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सर्वांचे आभार.
राणा दादा तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणादादा नुकताच ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला ते या शहराचे माजी नगराध्यक्ष श्री दत्ताभाऊ बंडगर, माझे तरुण सहकारी दिनेशजी बंडगर, लक्ष्मीताई आणि त्यांच्यासोबत पक्षामध्ये प्रवेश केलेले सर्वच मान्यवर. खरं तर दत्ताभाऊंनी आता खूप विस्तृतपणे आणि व्यवस्थितरित्या त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आणि खरं आहे की राणादादांसोबत काम करणाऱ्या अनेकांचा हा अनुभव आहे की अनेक जणांनी त्यांच्याकडनं जरी समजा समज गैरसमजामधनं काही घटनाकृती घडल्या असल्या तरी विशाल अंतकरणाने राणादादांनी परत त्यांना आपल्या सोबत घेतलेला आहे. आणि मला वाटतं दत्ताभाऊंकडनं आता सुरुवात झाली अप्पांकडनं, ते सिनियर आहे, ते सिनियर दत्ताभाऊ आहे. ही चांगली सुरुवात झाली आहे आणि श्री दिनेश बंडगर यांच्या रूपानं सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक चांगलं तरुण नेतृत्व या ठिकाणी लाभलं आहे. मी आमच्या टीमच्या सूचनेनुसार श्री दिनेश बंडगर ज्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, इथून पुढे लवकरच त्यांना तसं पत्रही आम्ही देऊ. इथून पुढे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा समन्वयकपदी श्री दिनेश बंडगर कार्यरत असतील. त्यांना अधिकृतरित्या मी धाराशिव जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या पदाची या ठिकाणी मी घोषणा करतो. थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा. राणा दादा तुम आगे बढ़ो.
उमेदवार घ्या एक पोलिसांनी मिरची उमेदवार पोलिसांनी मिरची फोटो काढला उमेदवार एक प्रभाग पोलिसांनी मिरची माहिती झाली.
एकोणीसशे उमेदवार या बरे.